प्रश्न असा आहे, पुढील आकृतीत त्रिकोण किती आहेत ते सांगा. अशा वेळी मुलांना मोठा प्रश्न पडतो की या आकृतीत त्रिकोण किती आहेत. तर मुले मोजू लागतात 1, 2, 3, 4, 5 आणि मोठा 1 6. तर हे उत्तर चुकीचं आहे. 6 ह्या आकृतीमध्ये त्रिकोण नाही आहेत. तर मोजायचे कसे? अशा वेळी आपण काय करायचं, 1 क्रमांक, 2 क्रमांक, 3 क्रमांक, 4 आणि 5 असे क्रमांक देऊन घ्यायचे आणि या क्रमांकांची बेरीज करायची. म्हणजेच 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 ह्यांची बेरीज किती येते पाहू. 5 आणि 4 9, 9 आणि 3 12, 12 आणि 2 14, 14 आणि 1 15, ह्यांची बेरीज आली 15. ह्या आकृतीत त्रिकोण आहेत 15. अशा प्रकारे तुम्ही या साईडलाही एखादा त्रिकोण वाढवला तर तसंच करू शकता. समजा जर हा त्रिकोण नाहीच आहे तर अशा वेळी काय करायचं, 1 अधिक 2, 2 अधिक 3, 3 अधिक 4, 4 आणि 3 7, 7 आणि 2 9, 9 आणि 1 10. या आकृतीमध्ये त्रिकोण झाले 10. अशा प्रकारे तुम्हाला जितके त्रिकोण सोडवता येतील तितके तुम्ही सोडवू शकता.